Aarambh career अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. बघा, आपण साफल्य या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून महाराष्ट्राचा भूगोल हा विषय कव्हर करत आहोत. तर बघा, त्यामध्ये आपण आतापर्यंत चार लेक्चर बघितले आहेत. एका लेक्चरमध्ये आपण इंट्रोडक्शन टू इम्पॉर्टंट टॉपिक्स बघितलं, त्यानंतर आपण ओळख महाराष्ट्राची बघितलं, त्यानंतर आपण महाराष्ट्राच्या राजकीय भूगोलाला सुरुवात केली, त्यामध्ये आपण प्रशासकीय विभाग बघितला, त्यामध्ये आपण जिल्हे, तालुके, प्रशासकीय विभाग क्रमाने हे सर्व बघितले. आज आपल्याला सुरू करायचं आहे प्रादेशिक विभाग. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला प्रादेशिक विभाग शिकण्यासाठी प्रदेश म्हणजे काय हे माहीत असणे गरजेचे आहे. तर बघा, प्रदेश आपण कशाला म्हणतो, तर एका विशिष्ट भूमीच्या क्षेत्रात म्हणजे विशिष्ट भूप्रदेशात राहणारे लोक ज्यांची संस्कृती सारखी असते, ज्यांची भाषा सारखी असते, ज्यांचे व्यवसाय थोड्याफार प्रमाणात सारखे असतात, अशा प्रदेशाला प्रादेशिक विभाग असं आपण महाराष्ट्राचं वर्गीकरण केलं. तर बघा, महाराष्ट्रात पाच प्रादेशिक विभाग आहे, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेश हे पाच प्रादेशिक विभाग आहेत. तर बघा, यामधला सर्वात मोठा प्रादेशिक विभाग कुठला, तर विदर्भ. सेकंड नंबर सर्वात मोठा पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर मराठवाडा, त्यानंतर कोकण आणि सर्वात लहान आहे खानदेश. म्हणजे सर्वात मोठा प्रादेशिक विभाग कुठला, तर विदर्भ, आणि सर्वात लहान प्रादेशिक विभाग कुठला, तर खानदेश. बघा, आपण आता एक एक प्रादेशिक विभाग अभ्यासणार आहोत. तर सर्वात पहिले आपण अभ्यासू विदर्भ हा प्रादेशिक विभाग. बघा, विदर्भ हा जो प्रादेशिक विभाग आहे हा दोन नदी खोऱ्यांच्या म्हणजे दोन नद्यांच्या दरम्यान जे खोरं तयार झालेलं आहे त्या खोऱ्याचा प्रदेश म्हणजे विदर्भ. तर वर्धा आणि वैनगंगा या दोन नद्यांनी जे खोरं तयार केलं आहे त्या खोऱ्यामधल्या प्रदेशाला आपण विदर्भ म्हणतो. बघा, आता विदर्भात दोन प्रशासकीय विभाग मोडतात, अमरावती प्रशासकीय विभाग आणि नागपूर प्रशासकीय विभाग. ठीक आहे, तर अमरावती प्रशासकीय विभागामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत आणि नागपूर प्रशासकीय विभाग विभागामध्ये एकूण सहा जिल्हे आहेत. असे पाच आणि सहा जिल्हे मिळून विदर्भ हा प्रशासकीय प्रादेशिक विभाग तयार झाला आहे. याच्यामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती, तर पाच अधिक सहा म्हणजे अकरा जिल्हे. तर एकूण तालुक्यांची संख्या किती, तर बघा, एकूण तालुके अमरावती विभागामध्ये छप्पन्न तालुके आहेत आणि नागपूर विभागामध्ये चौपन्न तालुके आहेत. असे एकूण एकशे वीस तालुक्यांची संख्या आहे विदर्भ या प्रादेशिक विभागामध्ये. बघा, विदर्भाचा जो अतिपूर्वेकडील भाग आहे म्हणजे हा जो भाग आहे अतिपूर्वेकडील भाग, या भागाला झाडी म्हणून ओळखलं जातं आणि अतिपश्चिमेकडील भाग म्हणजे हा भाग अमरावती विभागामधला मधील काही जिल्हे त्यांना वऱ्हाड म्हणून ओळखलं जातं. तर बघा, विदर्भ हा जो प्रादेशिक विभाग आहे या प्रादेशिक विभागामध्ये वऱ्हाडी ही बोलीभाषा बोलली जाते. बघा, वऱ्हाडी या बोलीभाषेवरूनच हा जो प्रदेश आहे विदर्भ याला वऱ्हाड सुद्धा म्हणतात. म्हणजेच विदर्भ म्हणजेच वऱ्हाड आणि वऱ्हाड म्हणजेच विदर्भ. ठीक आहे, तर सर्वात मोठा प्रादेशिक विभाग कुठला, तर विदर्भ. सर्वाधिक जिल्हे व सर्वाधिक तालुके असणारा प्रादेशिक विभाग कुठला, तर तो आहे विदर्भ. बघा, अतिपूर्वेकडील भाग म्हणजे झाडी, अतिपश्चिमेकडील भाग म्हणजे वऱ्हाड. ही इन्फॉर्मेशन तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे.
बघा, आणि हे पण लक्षात ठेवा की दोन प्रशासकीय विभाग जे आहेत, अमरावती प्रशासकीय विभाग आणि नागपूर प्रशासकीय विभाग, यामधले सर्व जिल्हे आणि सर्व तालुके कुठे येतात तर विदर्भ किंवा वऱ्हाड या प्रादेशिक विभागामध्ये ते मोडतात. आता ह्या ज्या दोन नद्या आहेत, वर्धा आणि वैनगंगा नद्या, ह्या दोन नद्या आहेत ह्या दक्षिण वाहिनी नद्या आहेत. ठीक आहे, या नद्यांनी जे खोरं निर्माण केलं त्या खोऱ्याला आपण विदर्भ म्हणतो आणि वर्धा आणि वैनगंगा नद्यांचं जे खोरं आहे ते खनिज संपत्तीसाठी प्रसिद्ध आहे. बघा, पूर्व विदर्भात बोलली जाणारी भाषा आहे झाडी बोली भाषा आणि पश्चिमेकडील भागात बोलली जाणारी भाषा आहे वऱ्हाडी बोली भाषा. ठीक आहे, तर वऱ्हाडी बोली भाषा बोलणारा प्रदेश जास्त आहे, त्यामुळे विदर्भाच्या विदर्भालाच वऱ्हाड असे सुद्धा म्हणतात. बघा, आपण क्षेत्रफळाने बघूया. विदर्भाने महाराष्ट्राचे क्षेत्रफळ बघा, महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटर. या क्षेत्रफळाच्या जवळपास बत्तीस टक्के क्षेत्रफळ विदर्भ या प्रादेशिक विभागाने व्यापले. एकतीस पॉईंट पासष्ट टक्के हा एक्झॅक्ट आकडा आहे, त्याला आपण जवळपास बत्तीस टक्के असं कन्सिडर करू शकतो. हे झालं आपल्या टक्केवारीच्या हिशोबाने क्षेत्रफळ. आता आपण बघूया स्क्वेअर किलोमीटरमध्ये क्षेत्रफळ. विदर्भाने महाराष्ट्राच्या सत्त्याण्णव हजार पाचशे जवळपास आहे हे स्क्वेअर किलोमीटर क्षेत्रफळ व्यापले आहे. एक्झॅक्ट आकडा बघायचा झाला तर सत्त्याण्णव हजार चारशे चार स्क्वेअर किलोमीटर एवढे क्षेत्रफळ विदर्भ या प्रादेशिक विभागाने व्यापले. बघा, हा सर्वात मोठा प्रादेशिक विभाग आहे. यानंतर दुसरा प्रादेशिक विभाग आहे पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्राने महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळाच्या एकोणतीस पॉईंट वीस टक्के म्हणजे याला आपण एकोणतीस टक्के कन्सिडर करू शकतो, तेवढे क्षेत्रफळ व्यापले आहे. व स्क्वेअर किलोमीटरच्या दृष्टीने विचार केल्यास जवळपास नव्वद हजार स्क्वेअर किलोमीटर म्हणजेच एकोणनव्वद हजार आठशे त्रेपन्न एवढे स्क्वेअर किलोमीटर क्षेत्रफळ पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागाने व्यापलेले आहे. सर्वात मोठा प्रादेशिक विभाग विदर्भ आणि दुसरा सर्वात मोठा प्रादेशिक विभाग आहे पश्चिम महाराष्ट्र. आता आपण तिसरा प्रादेशिक विभाग बघूया, मराठवाडा. मराठवाडा याने बघा महाराष्ट्राचे एकूण एकवीस टक्के क्षेत्रफळ व्यापले आहे आणि स्क्वेअर किलोमीटरमध्ये जवळपास पासष्ट हजार स्क्वेअर किलोमीटर क्षेत्रफळ व्यापले आहे. त्यानंतर बघा कोकण प्रादेशिक विभाग. कोकण प्रादेशिक विभागाने महाराष्ट्राच्या दहा टक्के, एक्झॅक्ट आकडा आहे नऊ पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के एवढे क्षेत्रफळ व्यापले आहे आणि स्क्वेअर किलोमीटरमध्ये बघायचं झाल्यास तीस हजार सातशे अठ्ठावीस म्हणजे तीस हजार आठशे स्क्वेअर किलोमीटर एवढे क्षेत्रफळ व्यापले. आणि सर्वात लहान प्रादेशिक विभाग आहे खानदेश प्रादेशिक विभाग. याने महाराष्ट्राच्या आठ टक्के क्षेत्रफळ व्यापले आहे आणि ते आहे जवळपास पंचवीस हजार स्क्वेअर किलोमीटर म्हणजेच चोवीस हजार नऊशे पंधरा स्क्वेअर किलोमीटर एवढे क्षेत्रफळ व्यापले. बघा, आपल्याला प्रादेशिक विभागांचा क्रम विचारला जातो, म्हणजेच क्रम म्हणजे कसा क्रम, तर क्षेत्रफळानुसार क्रम. तर बघा, तुम्हाला यासाठी काय माहित असणं गरजेचं आहे, एक तर टक्केवारीमध्ये क्षेत्रफळ माहित असणे गरजेचे आहे किंवा स्क्वेअर किलोमीटरमध्ये क्षेत्रफळ माहित असणे गरजेचे आहे. त्यामुळे आपण इथे बघितलं विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेश हे पाच प्रादेशिक विभाग आहेत.
बघा, आपण आता दुसरा प्रादेशिक विभाग बघत आहोत, पश्चिम महाराष्ट्र प्रादेशिक विभाग. बघा, पश्चिम महाराष्ट्र प्रादेशिक विभाग हा क्षेत्रफळाने दुसरा सर्वात मोठा प्रादेशिक विभाग आहे. बघा, आता भीमा आणि कृष्णा नदी खोऱ्याच्या दरम्यानचा जो प्रदेश आहे तो पश्चिम महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. याच प्रदेशाला देश असे सुद्धा म्हणतात. बघा, याच्यामध्ये दोन प्रशासकीय विभाग मिळून पश्चिम महाराष्ट्र हा प्रादेशिक विभाग बनलाय. तर दोन प्रशासकीय विभाग कुठले? तर पुणे प्रशासकीय विभाग आणि नाशिक प्रशासकीय विभाग. बघा, नाशिक प्रशासकीय विभाग हा नाशिक प्रशासकीय विभागामधले तीन जिल्हे खानदेश म्हणून ओळखले जातात, तर दोन जिल्हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोडतात. ठीक आहे. पुणे प्रशासकीय विभागामधले एकूण पाच जिल्हे. बघा, पुणे प्रशासकीय विभागात कुठले जिल्हे आहेत? तर पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर हे पाच जिल्हे आणि नाशिक विभागामधले दोन जिल्हे, नाशिक जिल्हा आणि अहमदनगर जिल्हा हे दोन जिल्हे, असे एकूण सात जिल्हे मिळून पश्चिम महाराष्ट्र हा बनलेला आहे. बघा, आता पश्चिम महाराष्ट्रात एकूण जिल्ह्यांची संख्या किती? तर सात. एकूण तालुक्यांची संख्या किती? तर सत्याऐंशी. बघा, पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण अठ्ठावन्न तालुके आहेत आणि नाशिक प्रशासकीय विभागामधले दोन जिल्ह्यांमध्ये नाशिकमध्ये पंधरा तालुके आणि अहमदनगरमध्ये चौदा तालुके असे एकोणतीस तालुके, अठ्ठावन्न आणि एकोणतीस असे सत्याऐंशी तालुक्यांचा पश्चिम महाराष्ट्र हा प्रशासकीय विभाग सॉरी प्रादेशिक विभाग बनलेला आहे. त्यानंतर बघा, पश्चिम महाराष्ट्राचे उपविभाग. पश्चिम महाराष्ट्राचे दोन उपविभाग आहेत. बघा, उत्तरेकडील जो उपविभाग आहे त्याला आपण देश म्हणतो आणि दक्षिणेकडील जो उपविभाग आहे त्याला आपण मावळ म्हणतो किंवा नेहर म्हणतो. बघा, आता मावळ किंवा नेहर या शब्दाचा अर्थ काय होतो? तर त्याचा अर्थ होतो दोन नद्या दरम्यानचा प्रदेश. आता दोन नद्या म्हणजे भीमा आणि कृष्णा ह्या एक ह्या दोन मोठ्या नद्या आहेत, यांच्या दरम्यानचा प्रदेश म्हणजे यांनी जे खोरं तयार केलं आहे त्या खोऱ्याच्या दरम्यानचा प्रदेश म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. अशा आता भीमा आणि कृष्णा नदीच्या खूप साऱ्या उपनद्या आहेत, त्या उपनद्यांनी पण वेगवेगळे प्रदेश निर्माण केले आहेत. असे एकूण चोवीस प्रदेश किंवा त्यांना म्हणतात चोवीस नहर किंवा चोवीस मावळ, अशा चोवीस मावळांचा मिळून हा एक पश्चिम महाराष्ट्र किंवा देश हा प्रश हा प्रादेशिक विभाग बनलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर या भागात बोलली जाणारी भाषा कुठली आहे? तर पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागात बोलली जाणारी भाषा आहे मावडी बोली. प्रादेशिक विभाग आहे मराठवाडा प्रादेशिक विभाग. बघा, मराठवाडा प्रादेशिक विभाग हा जो विभाग आहे हा गोदावरी आणि मांजरा नदी खोऱ्याच्या प्रदेशाने व्यापलेला आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये मराठवाडा हा प्रशासकीय विभाग आहे, म्हणजे मराठवाड्यामधले आठ जिल्हे आणि शहात्तर तालुके मराठवाडा या प्रादेशिक विभागामध्ये येतात. अति उत्तरेकडील भाग जो आहे तो आहे अजिंठाचा भाग आणि दक्षिणेकडील भाग जो आहे तो आहे बालाघाटचा भाग. ठीक आहे. आता मराठवाड्यात बोलली जाणारी बोलीभाषा कुठली? तर मराठवाडी भाषा किंवा काही जिल्ह्यांमध्ये पहाडी ही बोलीभाषा सुद्धा बोलली जाते. हा तिसरा मोठा प्रादेशिक विभाग आहे. बघा, मराठवाड्याचे आपण क्षेत्रफळ बघितलेच आहे, किती आहे? जवळपास एकवीस टक्के महाराष्ट्राच्या आणि चौसष्ट हजार आठशे तेरा स्क्वेअर किलोमीटर एवढे क्षेत्रफळ व्यापले. बघा मराठवाडा हा जो प्रादेशिक विभाग आहे हा निजामाच्या राज्यामधून घेतला घेण्यात आला आहे. म्हणजे पूर्वीचे जे हैदराबाद संस्थान होते त्या हैदराबाद संस्थानामधील हा मराठवाड्याचा प्रदेश आहे, जो नंतर मराठवाडा म्हणून ओळखण्यात आला व महाराष्ट्रात त्याचा समावेश करण्यात आला होता. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काय काय लक्षात ठेवायचं आहे, एकूण जिल्हे किती आठ, एकूण तालुके किती शहात्तर, उत्तर उत्तरेकडील भाग म्हणजे अजिंठ्याचा भाग, दक्षिणेकडील भाग म्हणजे बालाघाटचा भाग, त्यानंतर बोलली जाणारी भाषा पहाडी किंवा मराठवाडी आणि तिसरा मोठा हा प्रादेशिक विभाग आहे. यानंतर आपण बघूया कोकण प्रादेशिक विभाग. बघा नेक्स्ट प्रशा नेक्स्ट प्रादेशिक विभाग बघूया, कोकण प्रादेशिक विभाग. कोकण प्रादेशिक विभाग महाराष्ट्राच्या या भागात म्हणजे पश्चिमेकडच्या भागात वसलेला आहे. तर बघा दमनगंगा ते तेरेखोल नदी, दमनगंगा नदी ते तेरेखोल नदीपर्यंतचा जो भाग आहे त्याला आपण कोकण म्हणून ओळखतो. कोकण हा प्रशासकीय विभागातील एकूण जिल्हे व तालुके सर्व मिळून कोकण हा प्रादेशिक विभाग बनला आहे. बघा कोकणात एकूण सात जिल्हे आहेत आणि एकूण पन्नास तालुके आहेत. ठीक आहे, क्षेत्रफळ किती आहे महाराष्ट्राच्या दहा टक्के आणि तीस हजार सातशे अठ्ठावीस स्क्वेअर किलोमीटर एवढे क्षेत्रफळ कोकण या प्रादेशिक विभागाने व्यापले. तर बघा आता हे आपण बघितलंच आहे. त्यानंतर कोकणात बोलल्या जाणाऱ्या भाषा बघा, कोकणात कोकणी भाषा बोलली जाते, मालवणी भाषा बोलली जाते. ठीक आहे, त्यानंतर आगरी भाषा बोलली जाते. बघा कोकणामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आगरी कोळी ही जमात तिथे प्रामुख्याने आढळते. तर त्यांची बोलीभाषा आहे आगरी बोलीभाषा. आगरी बोलीभाषा उत्तर आणि मध्य कोकणात जास्त प्रमाणात बोलल्या जाते. त्यानंतर कोकणाचे वर्गीकरण केलेले आहे. वर्गीकरण खलाटी आणि वलाटी असे केलेले आहे. म्हणजे पश्चिमेकडचा कोकणाच्या अतिपश्चिमेकडचा भाग म्हणजे खलाटी आणि थोडा पूर्वेकडचा भाग म्हणजे वलाटी. हे आपण प्राकृतिक विभागमध्ये बघणारच आहोत. त्यानंतर बघा उत्तर कोकण, मध्य कोकण आणि दक्षिण कोकण असे देखील कोकणचे वर्गीकरण करण्यात आले आहे. हे आपण पुढे शिकणारच आहोत. ठीक आहे, हे आहे कोकण हा प्रशास प्रादेशिक विभाग. बघा कोकण हा प्रादेशिक विभाग चौथा मोठा प्रादेशिक विभाग आहे आणि सर्वात सर्वात लहान प्रादेशिक विभाग कुठला तर खानदेश प्रादेशिक विभाग. याच्यानंतर आपण खानदेश हा प्रादेशिक विभाग बघा, खानदेश हा जो प्रादेशिक विभाग आहे हा महाराष्ट्रातली सर्व महाराष्ट्रातील सर्वात लहान प्रादेशिक विभाग आहे. बघा तापी नर्मदा नदी खोऱ्याचा जो प्रदेश आहे हा प्रदेश म्हणजेच खानदेश या नावाने ओळखला जातो. ठीक आहे, त्यानंतर बघा नाशिक या प्रशासकीय विभागामधील तीन जिल्हे आहेत, जळगाव, धुळे व नंदुरबार. या तीन जिल्ह्यांनी खानदेश हा प्रदेश निर्माण केलेला आहे. इथे बोलली जाणारी भाषा कुठली तर अहिराणी किंवा ऐरणी ही भाषा खानदेश या प्रादेशिक विभागामध्ये बोलली जाते. बघा आता क्षेत्रफळाने खानदेश या विभागाने महाराष्ट्राचे आठ टक्के क्षेत्रफळ व्यापले व जवळपास पंचवीस हजार स्क्वेअर किलोमीटर एवढे क्षेत्रफळ खानदेश या प्रादेशिक विभागाने व्यापले. खानदेशामध्ये बोलली जाणारी बोलीभाषा कुठली तर अहिराणी किंवा ऐरणी बोलीभाषा त्या विभागामध्ये बोलली जाते. आणि आपल्याला जर क्वेश्चन विचारला की सर्वात मोठा प्रादेशिक विभाग कुठला तर विदर्भ, सर्वात लहान प्रादेशिक विभाग कुठला तर खानदेश.
क्षेत्रफळाने विचारले तरी हेच दोन उत्तर येतील. आणि सर्वाधिक जिल्ह्यांची संख्या कुठल्या विभागामध्ये सर्वाधिक आहे तर ती आहे विदर्भामध्ये. सर्वात कमी जिल्ह्यांची संख्या कुठल्या विभागामध्ये आहे तर ती आहे खानदेश या प्रादेशिक विभागामध्ये. सर्वाधिक तालुक्यांची संख्या कोणत्या विभागामध्ये आहे तर विदर्भ या प्रादेशिक विभागामध्ये. आणि सर्वात कमी तालुक्यांची संख्या कुठल्या प्रादेशिक विभागामध्ये आहे तर ती आहे खानदेश या प्रादेशिक विभागामध्ये. ठीक आहे, हे सगळे फॅक्ट्स तुम्ही लक्षात ठेवा आणि कम्पॅरेटिव्हली याचा क्रम सुद्धा लक्षात ठेवा. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि खानदेश क्षेत्रफळाने हा क्रम आहे. ठीक आहे, त्यानंतर पूर्वेकडून पश्चिमेकडे क्रम विचारल्यास विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण. ठीक आहे, इथे येईल खानदेश, पण इथे मध्ये येईल, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाच्या मध्ये खानदेश येईल, म्हणजे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि कोकण. ठीक आहे.